नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. हो का, आता येऊन बसलेलो आहे. बॅग दिली भले दांडगी मोठी डॉक्टरांनी. सप्रेम भेट, सप्रेम भेट.
शॉपिंग केली, शॉपिंग. सोनं सोनं खरेदी केलंय, सोनं.
मी म्हणलं बाबा बाबा एवढी मोठी बॅग. हा, सकाळी 7:30ला बाहेर पडलेलो इथं.
तेल आहे.
आता घड्याळात बघतो किती वाजल्यात. गाडी लावली आणि नुसता टेकलोयच. 6:45 वाजल्यात, म्हणजे पाऊण तास कमी 12 घंटे झालं.
सुया नीट बसल्या होत्या पाठी. काय होत या जीव येऊन गेलाय दुखण्याने, त्याने काय व्हायचंय?
मग किती जीव
सुया खूप असल्या होत्या, चुंबक लावलं होतं.
जीव किती दमला असेल भावानं बहिण. बरं काय जवळ अंतर होतं का ती? राहुरीला डायरेक्ट राहुरीला गेलो होतो आपण, डायरेक्ट राहुरी. पण फरक पडन असं वाटतंय बरं का मला बी,
तिला काय म्हणजे लय
कारण त्या ठिकाणी भरपूर असं टेस्ट आहे इथं.
दिसतात का लाल चट्ट?
नाही.
हा,
त्या अंधारा दिसत नाहीत.
पाटीला खाली.
सुया खोपासल्या त्या सुया पाठीत तुमच्या पूनमताईच्या ह्याच्यात पाठीत आहे ना, सुया खोपासल्या होत्या डायरेक्ट.
हा, असं चट्ट दिसत का? असं जाऊन द्या,
हे काय औषध आहे?
त्यात काय नाही वादा.
हे औषध
ती प्यायच्या ती.
औषधं दाखव, औषधं
ती दाखव की घरात गेल्यावर दाखवते, आता नाही मला अवसर.
आयुर्वेदिक,
भले दांडगी मोठी पिशवी दिली भावानं बहीण औषधाची.
आयुर्वेदिक औषध आहे ना.
आयुर्वेदिक, आयुर्वेदिकच खायचं सगळे.
बघा ही औषधं डबा भला दांडगा मोठा. आता ही डायरेक्ट महिन्याची औषधं दिलेले आहेत आणि महिन्याची औषध महिन्याने त्यांनी परत एकदा आपल्याला दाखवाय त्यांनी तिथं बोललेले आहे. तुम्हाला महिन्यात काय फरक जाणवतोय, फरक काय होतोय काय नाही, या गोळ्या औषध घेतल्यानंतर आम्हाला इथं आल्यानंतर सांगा, त्या पद्धतीने आपण परत ट्रीटमेंट चालू करू असं सांगितलेलं आहे त्यांनी.
हा,
तर तिथं गेल्यानंतर त्यांनी भरपूर असं ट्रीटमेंट दिलेलं आहे तुमच्या पूनमताईला, जेणेकरून तिला जरा येताना जरा बरं वाटलं, थोडा आराम वाटला की बाबा आपल्याला ह्या दवाखान्यात काय का व्हायना.
शिराज ओढत होत ती मशिनरी होत्या ती. तुम्हाला सांगते, डायरेक्ट हो का अशा धरून अशा ही मशाज करायच्या, अशा अशा हाणायच्या, सपा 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 गुंडळायच्या वडायच्या डोक्यात ती.
हा ना, मग पडन थोडा
हो हो. आणि ते चुंबक लावलं ना तर अशा शिरात अशा ओढून घ्यायचं का असं ते चुंबक लावल्यावर ते बाई बेकार.
मशीन तर एक
आणि सुया खुसलेल्या चटाचट चटाचट असं खुपसायच्या आत सुया. हो, काय सांगायचंय भावा बहिणीनो, जीवासाठी काय म्हण करावं लागणार. आणि त्याच्यात प्रवासाने जास्त दमल्यावान झाली ना.
म्हणजे तुम्हाला सांगू का, व्हिडिओ आपल्याला बनवायचा होता तिकडं, पण अहो टायमिंगच नाही भेटला ना. जायची गडबड, यायची गडबड, अंधाराच्या आधी आपल्या घरी पोच झालं पाहिजे, गाडी चालूशी वाटाना.
आहे ना, लवकर आले.
हा हा लवकर आलं का नाही?
हा,
तुम्ही कुठं होते?
आम्ही पंचर काढलं देवळगावात.
हा, तेव्हा आम्ही तिकडं होतो, या राहुरीपासून 20 किलोमीटर आलो असतो.
हम्म.
आणि मग आम्ही तिथं थांबलो होतो. आणि तेव्हा मग मी फोन केला होता, तेव्हा तुम्ही देवळ होता.
हम्म. हम्म.
तुम्ही परत इथं मांडवणमध्ये आले तेव्हा आम्ही नगरमध्ये होतो. मग त्या उड्डाण पुलाव
हा, तिथं आलो, इथं गावात काढलं ढावळे तिथं.
असं ना.
हम्म.
आणि मग तिथून कसं आहे, मधल्या शॉर्ट ते रोड जरा थोडा खराब आहे ना, आणि या गाडीला लय
अरे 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 देवा देवा भोलेनाथा.
असं खड्डं कुठे जमत नाही त्या गाडीला. ह्याला चांगला रोड लागतो ना या गाड्यांना, त्या गाड्यांना काय नाही वाटत ह्या.
हम्म. नाही, ते मोठ्या कानाकान निघायच्या.
हा बोलले महिन्याने डायरेक्ट.
परत बोलावलं असं ना.
ही बॅग भरून आणलेली दिसते का तुम्ही? शॉपिंग सुद्धा एवढी करायची नाही एवढी मी गोळ्या औषधी खरेदी करून आणली. सरा बाजूला चालले मला घरात माझी पिशवी घेऊन.
बरं चला भावा बहिणू बबनदाजी,
आयो, त्या गोळ्या बघ बघूच अंगा माया काटा यायला लागला.
हम्म.
अजून फ्रेश व्हायचंय काय आहे?
ही दिसतंय का ही बघा.
काय नाही.
आता घरात गेल्यानंतर तर गोळ्या दाखवतो मला. फ्रेश व्हायचंय अजून, हातपाय तोंड काय धुतलेलं नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही, जाम झालेले.
मी आलो बा तिकडं, ते माणूस चाय दिली त्यांना पाणी पाहिलं.
आम्हाला वाटलं तू थांबशील बरं का तिथं, पण म्हणलं जाऊन दे आता, आम्हाला लय उशीर
अरे अरे
गावात कशासाठी आलो आम्ही,
होईल. हा
ओ ती स्टॉल घ्यावं, खाली पडला स्टॉल.
गावात काढलं, इकडं आलो तर इथं काम लागलं. मग आता त्यांना दवाखान्यात
बर बर चालतंय.
टाकलं घेऊन जात. जाऊ का?
हातपाय तोंड धुवायचंय, फ्रेश व्हायचंय अजून, पण म्हणलं चला आल्या आल्या.
मी तर इतकी दमली, आधी दुखण्याचं पेशंट आहे आणि एवढ्या लांबचा प्रवास. काढ ना कडे
अरे मांजर
गेलं का खाऊन काय?
आतमध्ये मांजर सोकलंय का ते
पुरी दार सुद्धा लावत नाही ते तर काय पुरीच. पण ती गेलं का खाऊन बाकीच?
काय माहिती आता काय खाऊन गेलं नेमकं.
सुकट ती वरच ठेवलेली.
सोकलंय ते का कोणी अचानक आहे ना, येतंय घरात शिरतंय लगेच डायरेक्ट. काय करावं आता त्याला?
काय सांगायचं भावा बहिणीनं, पाठीला चुंबक दिसते ते का? हा
नाही दिसतंय ती काळ काळ गोल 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 दिसतंय, त्यांना नाही दिसायचं ते,
हा दिसतंय. हा इकडून बघा.
नाही दिसत ते. आता बुजून गेलं ती हवेनी येणे त्यांनी.
नाही दिसत, नका दिसत. सुया खूप असल्या होत्या, सुया पाठी सुया खूप असल्या होत्या. चुंबक लावलं होतं, खपाखप खपाखप ओढत होतं शिरा. काय सांगावं, हाय ते बरं आहे. सोनं खरेदी करून आणलंय पिशवी भरून मी जीवासाठी.
तर बघू आता कसं आहे, महिन्याने तर बोलवलंय. आता किती म्हणजे गोळ्या आता बॅग भरून तर गोळ्या दिलेल्या आहेत, औषध गोळ्या
हो का, हो का?
गोळ्या औषध बॅग भरून दिलेली. मग आता किती फरक पडन काय होईन ते तर आपण तर थांबा, तुम्हाला दाखवतो, समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो काय फायदे बघू, वाचा.
देवा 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 देवा, हो का? ही फाईल आहे दवाखान्यात. हे काय किती थेरप्या, 9 थेरप्या.
बघ भाऊ किती नवीत का
पहिल्या महिन्यात झाली ही, ही दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्याची. ते काय हे भरून घ्यायचं काय
मग काय
औषधं घेणे. हो का, औषधं केवढ्याची आहे बघा.
बघा, तुम्हाला वाटत असेल किंमत आकडा औषधाचा काय
ही ही आहे सूचना आहे, सूचना.
काय खायचं नाही त्याची सूचना नाही का? बटाटा, वांग, गवार बंद करा, साबुदाणा बंद करा, डाळीचे पदार्थ बंद करा, मुगाची डाळ चालते, बेकरीचे पदार्थ बंद करा, काय शिळे अन्न बंद करा, वडे, भजे, भेळ, बिस्किट बंद करा, ब्रेड, बटर, पाव, खारी, टोस्ट बंद करा, हिरव्या पालेभाज्या चालतील, डांगर म्हणजे भोपळा, दुधी भोपळा, कारले, घोसाळे चालतील, चहा बंद करा, काकडी, गाजर, मुळा रोज खाणे, कुठलेही व्यसन करू नये.
मातीचं चालेल का व्यसन?
बघा भाऊ, आता विचार करा भाऊ ना बहीण, व्यसन करायला नाही सांगितलेलं. आणि त्या मातीमुळं काय होतं तुम्हाला तर माहिती आहे, बहिणींना काय सांगायची गरज नाही, आपल्या रक्त अंगातलं कमी होतं त्यांनी. आता एवढं तर पत्ते पाळायला सांगितलेलं आहे. तर
आता ही गोळ्या औषधं बघा, हो. ही आयुर्वेदिक औषध आहेत.
एक कप कोमट पाण्यात 20 ml टाकायला सांगितलं का ना?
ते बघूनच माझ्या तर रागावर डबा फुटायला लागलाय.
<laughs>
अगं बाई, केवढा डबा ह्यो जनावराला दिल्यावानी दिलाय. काय करू देवा, दरमच आहे 1 किलोच.
1 किलोच
बघा आता इडरम
आयुर्वेदिक आहे, 1 किलोचं डरम आहे का? डरमच आहे 810 रुपयाचं. मी <laughs> ती दुकानात जर गेली असती ना तर मला 200 रुपये जरी किंमत सांगितली असती तरी मी माघारी आली असती.
घेतलं नसतं.
घेतलं नसतं. ही एक झाकण प्यायचं का? 1 कप कोमट पाण्यात 20 मिली जेवणाच्या आधी. हे बी डरमत दिसतोय.
तसलं ड्रम आहे.
हा तसलंच आहे का? हे बी तसलंच आहे डरम काय.
हम्म.
1 कप कोमट पाण्यात सकाळ संध्याकाळ.
सकाळ आणि संध्याकाळी कधी
हे काय आहे? हे खायचं आहे का प्यायचं आहे नेमकं?
त्याच्यावर लिहिलं असेल ना,
सकाळ आणि रात्री एक. हा आयुर्वेदिक गोळ्या आहेत, गोळ्या आहेत, डबे आहेत गोळ्याचे.
गोळ्या दिसते.
थोड्या औषधच आहे ती थोडी. महागले औषध. हे एवढीशी डबी 600 रुपयाची आहे आणि ही 440.
हम्म.
बघा, ये देखो गोलिया. पिशवी दिली डॉक्टरने डायरेक्ट. शॉपिंग केल्यावर कपडेवाला कसा पिशवी देतो तसं. हो का? ही काय आहे गड्या?
गोळ्या असतात त्याच्यात.
एवढी गोळ्या औषधं खायच्यात आता बाया बहिणी. आला का पाकिट आहे गोळ्याचं.
ह्याचं काय आहे नेमकं? हे कशा खायच्या? हे तर कुठं लिहिलंय?
हं?
ह्याचं कुठं लिहिलंय?
ते एक वरच्या पाकिटावर लिहिलं असेल ना.
हा, लिहिलंय. सकाळ आणि रात्री एक एक, सकाळ संध्याकाळ.
या सुमनबाई, तपासले का डोळे फिळे?
कसं काय झालं दवाखाना?
लय बेस्ट. हे काय खरेदी करून आली मी.
एवढं दिलं.
हा, खरेदी करून आणली मी.
ती एक बाटली दिली ना चोळायला.
शॉपिंग करून आली मी, शॉपिंग.
हे काय एवढं खोके?
औषध आहे, औषध.
पेच.
प्यायचं औषध. ही गोळ्याची पाकिट, हे गोळ्याची पाकिट, ह्या गोळ्या किती गोळ्या खाव सांग. ही फाईल.
एक्सरा काढला?
एक्सरा आधीच काढलेलं होतं ना.
हे आता नवीन भेटलेली काय?
हे आता नवीन दिली फाईल.
हा ना मग.
सुयाने हिन पाटे टोचावलेत.
होय.
मग चुंबक लावलंय.
हो.
लय लय बाया, नरड कोरड पडायचं सुईने टचका मारला की. शॉक दिलेत, शॉक. नाही, लय दमल्यावान झाली आता. काय करते मी उलशी आराम करते बाय, आराम. आणि त्याच्यात दुखणं आणि जवळचा प्रवास नाही ना त्यो.
लय लांबचा येतो त्याच्यामुळं परत बोलवलं असतं ना.
महिन्याने.
हम्म.
महिन्याने बोलावलं ना.
पैसे बरेच घेतले 5,000 नुसतं औषधाचे.
हा, बाकीचा खर्च वेगळा.
होय.
परत जाणं येणं.
मशनीच्या थेरप्या ती 1000 1,500च्या, डॉक्टरच्या तिथं फाईलच्या तिथं फी.
हम्म.
किती वाजता पोहोचले?
हा,
किती वाजता पोहोचले जागेवर?
आम्ही 12 वाजता पोचलो असतो.
12:30 वाजले.
तरी लय रनिंग हाणली मग.
मग स्कूटी लय पळत येते, मग हायवे रोड आहे तिथं काय आहे?
हायवे रोड आहे.
मग.
आमचं तर झालंच नाही काम.
कसं काय?
आपण उभ्या राहील तेव्हा तुम्हाला किती वाजल्या? 10. 10ला बंद होत आहे ना ते.
असं ना, मग इथून तुम्हाला 6 वाजताच जावं लागेल पहाटच.
उद्या आज 8 दिवसा लवकर जावं लागेल, नाही तर लवकर गेलो असतो ना आज.
ना आता आम्ही आता डायरेक्ट महिन्याने आम्ही जाणार आहे. आता नाही, डायरेक्ट पुढच्या 12 तारखेला. आज 12 तारीख आहे का?
हा, मग 12 तारखेपर्यंत एवढं संपवलं पाहिजे ना औषध.
मग ते बराबरच देते ते महिन्याचं.
हा, काय ते लवचंब.
हा, बाय बाय लोचन.